राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि madha चे खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांच्या संघर्षात मुख्यमंत्र्यांनी उडी मारली आहे. शरद पवार यांना मोहिते यांचं भाजपत जाणं चांगलं झोंबल्यानं माळशिरस तालुक्यातील सभेत विजयसिंह मोहिते पाटील यांच्यावर या वयात हाफचड्डी घालून पाय मांड्या दाखवू नका अशी किल्ली पवारांनी उडवली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संजय शिंदे यांच्या होम ग्राउंडवर कुर्डवाडीत मुख्यमंत्र्यांनी सभा घेत शरद पवारांनी विजयसिंह मोहिते पाटील यांच्यावर केलेल्या टीकेला उत्तर दिलं. पवार, आपण पहिल्यांदा मुख्यमंत्री झाला तेव्हा जनसंघाच्या मदतीनं झालात, तेव्हा तुम्हाला हाफचड्डी आठवली नाही, आता आमची फुल पॅन्ट झाली आहे, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी टीकेला उत्तर दिलंय.
एकाच वस्तीची की इथल्या नेत्याला सुद्धा हातपाय घालून काठी हातात घेऊन जावं लागतं. मी काल टीव्हीवर बघितलं, पुन्हा पुन्हा टीव्ही सांगत होते अजून पक्ष प्रवेश झाला नाही. माझी विनंती आहे की तुम्ही कुठे राहायचं तिथं राहा, तर हाफप्यात घालून गाव घालून त्या ठिकाणी काही जाऊ नका. कारण तसं काही केलं त्यांच्याबरोबर बसणार आणि त्या लोकांच्यावर तुम्ही सहकारी म्हणून त्या ठिकाणी साथ दिली, त्यांच्या संघटनेत गेला तर काळजी फक्त एकच आहे. शंकरराव मोहित्यांनी स्वाभिमानाचं राजकारण केलं, कधी वेगळी भूमिका घेतली नाही, आपल्या विचाराची प्रामाणिक राहिले. काय त्यांना बोलून वाटत असेल की आपली पिढी आता हळूहळू या रस्त्याने जायला लागली.
पवार साहेब म्हणाले, आता भाजपमध्ये तुम्ही गेलात, आता चड्ड्या घालून मांड्या दाखवू नका. पवार साहेब आता इथे चड्ड्या नाही फुल पॅन्ट घालतात, पण जेव्हा चड्ड्या घातल्या जात होत्या तेव्हा या चड्डीवाल्यांचा सपोर्ट घेऊन पहिल्यांदा मुख्यमंत्री तुम्ही झाला होतात, तेव्हा तुम्हाला लक्षात आलं नाही, तेव्हा तुम्हाला चड्ड्या दिसल्या नाही, तेव्हा चड्ड्या चांगल्या वाटल्या. आता.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.